नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे की नऊ जुलैपासून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा संप सुरू आहे आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी यांचा संप हा सुरू राहणार आहे. केंद्र सरकारकडून मानधन वाढ व्हावी तसेच एफ आर एस प्रणाली ही बंद करण्यात यावी यासाठी संपूर्ण भारत देशभरात हा संप पुकारण्यात आला आणि या संपाला अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांचा चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. त्यामुळे सरकार याच्या संदर्भात नक्कीच योग्य तो निर्णय घेईल अशी आशा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना लागलेली आहे. आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा कामकाजावर बहिष्कार टाकलेला आहे. बघा, योग्य मानधन दिले तरच काम करणार सेविकांनी थेट इशारा दिलेला आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाची डोकेदुखी वाढणार आहे. नक्की अंगणवाडी सेविकेंनी कोणत्या कामकाजावर बहिष्कार टाकला आणि का का टाकला हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, घटना आहे मुंबईतील. योग्य मानधन असेल तरच निवडणुकीचे काम अंगणवाडी सेविका व मदतनीस महिला कर्मचाऱ्यांनी करणार असं म्हटलेलं आहे. अन्यथा कामकाजावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलेला आहे आणि योग्य मानधन असेल तरच निवडणुकीचे काम करणार अंगणवाडी सेविका मदतनीस महिलांचा इशारा. तर बघा, राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी अंगणवाडी सेविका व मदतनीसांना सुमारे तेरा तासाच्या कामासाठी केवळ दीडशे रुपयांचा जेवणाचा भत्ता दिला गेला आहे. त्यात तातडीने बदल करावा, अन्यथा याच्या विरोधात कामकाजावर बहिष्कार टाकू असा इशारा अंगणवाडी कर्मचारी संघटनेने दिला आहे. मानधनी तत्वावर काम करणाऱ्या अंगणवाडी मदतनीस अंगणवाडी सेविका मदतनीस महिलांची मोफत सेवा घेणे योग्य नसून यापुढे त्यांना निवडणुकीच्या दिवशी पाळणाघराची जबाबदारी द्यायची असेल तर आठ तासांसाठी सातशे पन्नास रुपये व बारा तासांसाठी बाराशे रुपये अधिक जेवण व नाश्ता, पिण्याची पाण्याची सोय, शौचालय व बैठक व्यवस्था करण्यात येणार असेल तरच अंगणवाडी सेविका मदतनीस काम करतील, अन्यथा या कर्मचारी काम करायला तयार नाहीत असा इशाराही देण्यात आलेला आहे. मतदान आणि मतमोजणीच्या दिवशी दिला जाणारा हा भत्ता कामकाजाच्या तासानुसार अत्यंत अल्प असून त्यासोबत इतर कोणताही मोबदला दिला जात नाही. यामुळे प्रशासनाने राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आणि स्वयंसेवकांसाठी यांनी तातडीने बदल करावा, त्यात अधिकचा भत्ता द्यावा आणि विना मोबदला अतिरिक्त काम देऊ नये अशी मागणी अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या जिल्हा अध्यक्षा संगीता कांबळे यांनी महिला व बालविकास आयुक्ताकडे पत्रांद्वारे ही मागणी केलेली आहे. विना मोबदला बघा, विना मोबदला काम निवडणुकीच्या आणि मतदान आणि मतमोजणीच्या काळात सेविका मदतनी मदतनीस स्वयंसेवक हे अत्यंत मोलाची भूमिका बजावत असतात. त्यांना विना मोबदला व अतिरिक्त काम देणे योग्य नाही. सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत काम करून घेऊन फक्त दीडशे रुपये जेवणासाठी भत्ता दिला जातो. याचा अर्थ सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी तेरा तास विना मोबदला काम.
व अतिरिक्त काम देणे योग्य नाही. बघा, एकूण सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत मतदान सुरू असताना एवढ्या सगळ्या कामांसाठी फक्त दीडशे रुपयासाठी दीडशे रुपये एवढाच जेवणासाठी भत्ता दिला जातो. याचा अर्थ जसा आहे की तेरा तास विनामोबदला काम करून घेतले जाते. संघटना म्हणून आमचा याला विरोध असून विनामोबदला काम आमच्या कार्यकर्त्या करणार नाहीत असा इशारा संघटनेकडून देण्यात आलेला आहे. खरंच ही महत्त्वपूर्ण भूमिका भूमिका आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी मतदानाचं काम करायलाच नाही पाहिजे, कारण की सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत मतदानाचे काम हे सुरू असते. एकूण तेरा तासाचं काम होते आणि तेरा तास हे त्यांना फक्त तेरा तासाचे दीडशे रुपये भेटतात. दीडशे रुपये हे फक्त भेटतात आणि इथं अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यावर इथं अन्याय होत आहे. फक्त दीडशे रुपयासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सकाळी सहा वाजल्यापासून सात वाजेपर्यंत पाळणाघरामध्ये किंवा इतर कामे देऊन बसवण्यात येत आहे. त्यामुळे इथं त्यांच्यावर एक प्रकारचा अन्याय होत आहे. संघटनेने सुद्धा याच्या संदर्भात आवाज उठवला आहे. जर अशा पद्धतीने जर अंगणवाडी सेविका मदतनीस यांना जर काम लावायचं असेल तर त्यांना त्यांच्या कामाचा योग्य, अन्यथा आम्ही सर्वजण या कामावर बहिष्कार टाकत आहोत अशी माहिती संघटनेने महिला व बालविकास विभागाला दिलेली आहे. खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रत्येक वेळेस विधानसभेची निवडणूक असू द्या किंवा लोकसभेची निवडणूक असू द्या, प्रत्येक वेळेस अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा फायदा करण्यापेक्षा यांच्याकडूनच सर्व कामे करून घेतली जातात. त्यामुळे वेळोवेळी अंगणवाडी सेविका व मदतनीस या निमूटपणे कामे करतात, म्हणून सरकार त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे असं एक प्रकारे वाटत आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, कारण की हा व्हिडिओ तुमच्या आमच्या संदर्भात आहे. मला सुद्धा मतदानाची ड्युटी लावलेली, त्यासुद्धा त्यावेळेस सुद्धा मला भत्ता हा फक्त दीडशे रुपयेच देण्यात आला होता. काही ठिकाणी तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना एकही रुपया भत्ता देण्यात आला नाही, फक्त त्यांच्याकडून निवडणुकीची सर्व कामे करून घेण्यात आली, परंतु त्यांना निवडणुकीसंदर्भात कोणत्याही संदर्भात त्यांना भत्ता दिला गेला नाही, ना त्यांना जेवणाची सोय नव्हती, ना नाश्ता पाण्याची कशाची सुद्धा सोय नव्हती. आणि अशामध्ये सर्व जे इतर कर्मचारी असतात यांना त्यांचा भत्ता त्यांच्या कामाप्रमाणे देण्यात येतो, परंतु अंगणवाडी सेविकेंसोबत इथं अन्याय होत आहे. त्यामुळे संघटनेने सुद्धा याच्या संदर्भात लवकरात लवकर आवाज उठवलेला आहे, परंतु अजून ठोस पावले उचलायला हवीत. इथून पुढे जर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना योग्य मानधन दिले नाही तर त्या सर्वच कामावर बहिष्कार टाकतील असा इशारा संघटनेने व अंगणवाडी कर्मचारी यांनी दिलेला आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात योग्य आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.